नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, police bharti 2025-26साठी जेव्हा अर्ज करताना बहुतांश जे उमेदवार आहेत त्यांना वेगवेगळे प्रॉब्लेम येत आहेत. म्हणजे male female select, option select आहे, आधार OTP येत नाही आहे, ईमेल व्हेरिफिकेशन होत नाही, असे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. तर ह्या प्रॉब्लेमसंबंधी कशा पद्धतीने हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे, टेक्निकलची मदत कशी घ्यायची, हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेणार आहोत. त्याचबरोबर पाहू शकता जी 2024-25साठी ही पदभरती जी आहे पोलीस भरतीसाठीची अर्ज करण्यासाठी 2 ते 3 दिवसामध्ये सगळ्या उमेदवारांनी अर्ज करून घ्यायचे आहेत. आता हे नक्की का करायचे आहेत हे व्हिडिओच्या शेवटी मी सगळ्यांना सांगणार आहे. तत्पूर्वी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. डिटेलमध्ये पाहूयात नक्की काय काय 5 प्रॉब्लेम आहेत आणि त्यांचं सोल्युशन हे कसं आहे. त्याचबरोबर 2 दिवसामध्ये का तुम्हाला अर्ज करणं आवश्यक आहे तर डिटेलमध्ये पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा पहिला जो प्रॉब्लेम येत आहे सगळ्या उमेदवारांना पोलीस भरतीसाठीचा, आता पाहू शकता आधार OTP येत नाहीये. जेव्हा पोलीस भरतीसाठी जेव्हा आपण अर्ज करतोय तेव्हा आधार OTP जो आहे हा पटकन येत नाहीये. याचं कारण पाहू शकता, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं आधार मोबाईल जर लिंक नसेल तर अशा वेळेला तुम्हाला आधार OTP येणार नाहीये. मात्र दुसरा जो आहे आधार OTP link आहे, आधार मोबाईल लिंक आहे, तरीसुद्धा तुम्हाला जर आधार OTP येत नसेल तर नक्की हा सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे. अशा वेळेला सर्व्हरवर कमी लोड असताना तुम्हाला ट्राय करणं आवश्यक आहे. कधीकधी मेल व्हेरिफिकेशन यायला वेळ लागत आहे, मेल व्हेरिफिकेशन येत नाही आहे तर तुमचे स्पॅम फोल्डर जे असतील ईमेल IDमध्ये स्पॅम नावाचा ऑप्शन असतो मेलमध्ये, तर या ठिकाणी तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे का ती लिंक आलेली आहे. त्याचबरोबर तिथेसुद्धा तुम्हाला जर लिंक दिसत नसेल तर तुमचा जो मेल ID तुम्ही टाकला आहे तो बरोबर आहे किंवा नाही हे चेक करा. कारण पाहू शकता बहुतांश वेळा असं होतं की आपला मेल ID आपण चुकवतो आणि चुकीच्या मेल IDवर आपली जी ह्याच्यामध्ये व्हेरिफिकेशन प्रोसेस आहे ही करतो. म्हणजे दोन वेगवेगळे मेल ID असू शकतात. तुमचं एक जरी स्पेलिंग मिस्टेक झाली तरी मेल ID जो आहे ईमेल व्हेरिफिकेशनसाठीचा हा चुकू शकतो, त्यामुळे तो सुद्धा तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रोफाईल रजिस्ट्रेशन झाल्यानंतरनं अर्ज फिल आउट करतोय, अर्ज सबमिट करतोय, त्यावेळेला खाली जो ऑप्शन आहे मेल फिमेल, जेव्हा आधार व्हेरिफिकेशनने आपण जेव्हा सगळी माहिती ऑटोमॅटिकली येते तेव्हा पहिल्या स्टेपमध्ये इथे आधार दिसतोय मेल फिमेल सिलेक्ट केलेला, पण त्याच्या खालती पुन्हा एकदा तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर अशा वेळेला बहुतांश उमेदवार जे आहेत पोलीस मित्र, भावी पोलीस मित्र यांच्याकडून चुका होत आहेत, तर यासुद्धा चेक करणं आवश्यक आहे की त्यामध्ये ज्या चुका होत आहेत यामध्ये मेल फिमेल सिलेक्ट करताना बरोबर सिलेक्ट करायचं आहे, कारण यामुळे एका चुकीमुळे तुम्ही अपात्र ठरू शकता पुढच्या प्रोसेसमध्ये सिलेक्शन झाल्यामुळे.
त्याचबरोबर सगळी माहिती बरोबर टाकले, सगळी माहिती बरोबर आहे, पण तरीसुद्धा जो ऑप्शन आहे टिकचा ऑप्शन असा चौकोनात दिलेला, त्याच्यावर टिक करताना टिक होत नाही आहे. आता हा सुद्धा सिस्टीमचा टेक्निकल प्रॉब्लेम आहे. तर पुढे सांगणार आहे मी की कशा पद्धतीने तुम्ही टेक्निकल प्रॉब्लेमसाठी कॉन्टॅक्ट आहे टेक्निकल हेल्पलाईनसाठी हा करू शकता. तर हा प्रॉब्लेम तिथे टेक्निकल प्रॉब्लेममुळे सॉल्व्ह होऊ शकतो. कधीकधी तुम्ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस पुन्हा रिफ्रेश करून सुद्धा करू शकता. त्याचबरोबर काही जे उमेदवार आहेत यांना फोटो अपलोड करताना सुद्धा एरर येत आहे, तर यासाठी सुद्धा टेक्निकल प्रॉब्लेम असून तो सॉल्व्ह केला जाऊ शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं 2 दिवसामध्ये तुम्हाला अर्ज करणं का आवश्यक आहे, तर पाहू शकता जसं जसं भरती प्रक्रिया साठीचे कमी दिवस राहतील, आता पाहू शकता 30 तारीख शेवटची आहे, 10 दिवस, 15 दिवस, 5 दिवस असे जसे राहतील, तुम्ही असं बोलत असाल की नंतर ना बघून घेऊ, नंतर अर्ज करू, तर अशा वेळेला काय होऊ शकतं, सर्व्हरवर जो लोड आहे हा लोड जास्त झाल्यानंतर ना तुम्हाला अर्ज करणं मुश्किल होऊ शकतं, म्हणजे प्रत्येक प्रोसेससाठी टाईम लागू शकतो आणि कधीकधी ही प्रोसेस पूर्णच होणार नाही आहे. तर अशा कारणामुळे हे ते 2 ते 3 दिवस आहेत तुमच्याजवळ, या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर लवकरात लवकर करून घेणं आवश्यक आहे. नंतर मात्र तुमच्यावर जो आहे प्रोसेससाठी हा वेळ लागू शकतो. आता हे सगळे प्रॉब्लेम आहेत, तर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह कसे करायचे, तर पाहू शकता ही जी अधिकृत वेबसाईट आहे तुम्ही या ठिकाणी पाहिलीत पोलीस भरतीसाठीची, तर इथे ऑप्शन आहे मदत हेल्पलाईन कक्ष. या ठिकाणी जर तुम्ही ऑप्शनवर क्लिक केलात तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल अर्ज करतावेळी तर यावर संपर्क करू शकता. महा आय टीची हेल्पलाईन क्रमांक आहे, यामध्ये सकाळी 10:30 ते 5:30 5 या वेळेपर्यंत कॉन्टॅक्ट केला जाऊ शकतो. दूरध्वनी क्रमांक आहे, तुम्हाला जो काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल महा आय टीसाठीचा म्हणजे वेबसाईटसाठीचा, तो मेल ID सुद्धा दिला आहे, तो तुम्ही स्क्रीनशॉट टाकून तो मेल IDवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. इथे पाहू शकता मोबाईल नंबर आहे आणि त्याच्या खाली मेल ID आहे, म्हणजे टेक्निकल प्रॉब्लेम येतोय, ऑप्शनवर टिक होत नाही आहे किंवा इतर काही प्रॉब्लेम आहेत तर संपर्क करू शकता. हे जे ऑप्शन आहेत या ऑप्शनवर संपर्क करून तुमचा प्रॉब्लेम जो आहे हा सॉल्व्ह केला जाऊ शकतो. तर या पद्धतीने टेक्निकल प्रॉब्लेम जो आहे हा तुम्ही सॉल्व्ह करू शकता. त्याचबरोबर पाहू शकता काही जे उमेदवार आहेत यामध्ये EWS प्रवर्गाचं फेक प्रमाणपत्र सादर करत आहेत. दिव्यांग आणि खेळाडू बोगस प्रमाणपत्र घोटाळ्यानंतरनं आता नवीन प्रकारसुद्धा समोर येत आहे. यामध्ये पाहू शकता 2023 पूर्वी OBC, DTA, NTB, SBC आरक्षणाचा लाभ घेणारे काही विद्यार्थी आता EWS प्रमाणपत्र अर्ज घेऊन पाहू शकता नवीन फसवणूक ही करत आहेत. मात्र पाहू शकता EWS का घेत आहेत, तर EWS मध्ये असं म्हटलं जातं की कट ऑफ जो आहे हा कमी लागतो. मात्र पाहू शकता अशा पद्धतीने जर फेक प्रमाणपत्राची माहिती समोर आली, तुमचं पूर्णपणे निवड होऊन सुद्धा तुमची निवड जी आहे हे रद्द होऊ शकते. त्यामुळे अशा पद्धतीने सुद्धा कोणत्याही उमेदवाराने फेक प्रमाणपत्र काढून अशा पद्धतीने जी प्रक्रिया आहे ही न करावी, अशाबाबत सुद्धा ही माहिती देण्यात आली आहे. तर पूर्णपणे डिटेलमध्ये आपण पाहिलेलं आहे police bharti 25-26साठी तुम्ही अर्ज करताय तर अर्ज करताना या येणाऱ्या सगळ्या समस्या पुढे पुढे जसं जसं कमी दिवस राहतील तशा तशा त्या वाढत जातील आणि यामुळे जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर अर्ज करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्या काही टेक्निकल प्रॉब्लेम आहे वाढतायत त्याबाबत तुम्ही जे हेल्पलाईन नंबर आहे यावर संपर्क करून माहिती देऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपण डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे पोलीस भरतीसाठीचा तो चेक केला जाऊ शकतो. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.